नमस्कार मित्रांनो, भाग आठवा. मागील घटना. सागरने त्याच्या लहानपणी नृत्य स्पर्धेत पारितोषिक मिळवलेल्या एका सनम नावाच्या लहान मुलीच्या वर्तमानपत्रातील कट करून ठेवलेल्या फोटोवर प्रेम करून त्याची प्रेमाची असलेली इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याने खूप वर्ष तिला शोधण्यासाठी खूप संघर्ष केला होता आणि शेवटी तरुणपणात ती सनम त्याला मिळाली होती. आता पुढील व्हिडिओ पाहण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे पुढील व्हिडिओ तुम्हाला इथे सजेस्ट होतील. दुपारची वेळ होती. सागर व राणी हॉलमध्येच होते. राणी सोफ्यावरच पडून डोळे बंद करून शांत झोपली होती. सागर खुर्चीत बसून कॅम्प्युटरवर गेम खेळत होता. राणीचा नुकताच डोळा लागला होता. तेवढ्यात डोरबेल वाजली. डोरबेल ऐकून राणीला थोडीशी जाग आली. डोरबेल वाजतच होती. सागर गेम खेळतच राणीला म्हणाला, राणी बघ जरा कोण आले ते. राणी झोपेतच म्हणाली, ए तूच बघ ना रे. सागरने गेम थांबवली आणि खुर्चीतून उठून राणीच्या आळशीपणावर बडबडत जाऊन दरवाजा खोलला. बाहेर पोस्टमन उभा होता. पोस्टमन सागरला एक लिफाफा देऊन गेला. राणी उठून सोफ्यावर बसली आणि तिने विस्कटलेले केस सरळ लावले. सागरच्या हातातील लिफाफा राणीच्या नावावर आला होता, म्हणून सागरने तो लिफाफा राणीच्या हातात आणून दिला आणि तो पुन्हा जाऊन कॅम्प्युटरवर गेम खेळू लागला. राणीला आपल्या नावावर आलेलं पत्र बघून खूप आश्चर्य वाटलं. राणीने तो लिफाफा आपल्या डाव्या हातावर मोकळा केला आणि ती लिफाफ्यातील पत्र हातात घेऊन वाचू लागली. पत्र अजयने पाठवलं होतं. अजयने पत्रात लिहिलं होतं, प्रिय राणी, I am sorry. खूप वर्षांनी तुला पत्र पाठवलं. मला माहीत आहे तू निश्चितच माझ्यावर रागवली असणार, पण प्लीज राग मानू नकोस. जवळजवळ बालपणातच भेटलो होतो आपण, आठवतंय का तुला? पण आता आपण भेटणार आहोत तरुणपणात, जवानीच्या वयात. गुड न्यूज ही आहे की मी थोड्याच दिवसात मायदेशी परतणार आहे आणि लक्षात ठेव, मला न्यायला स्टेशनवर तुलाच यावं लागणार आहे. पत्रात खाली माझा मोबाईल व्हॉट्सअप नंबर लिहिलेला आहे. मला तुझा मोबाईल नंबर पाठव, म्हणजे मी तुला निघताना नक्की फोन करेन. आता बस, पुन्हा आपली मुलाखत आमने सामने. तुझा दूरचा दोस्त अजय जाधव. राणीने पत्र वाचून डोळे बंद केले आणि लिफाफा छातीशी लावून आनंदाने मनातल्या मनात पुटपुटली, दूरचा नाही, अगदी जवळचा. अजयच्या पत्राने राणी खूप खुश झाली होती. ती आता अजयच्या स्वप्नात भान हरपून गेली होती. तेवढ्यात सागरचा आवाज आला, राणी त्या लिफाफ्यातून खाली काहीतरी पडलंय बघ. सागरचा आवाज ऐकून राणी सावध झाली आणि तिने खाली जमिनीकडे पाहिलं. जमिनीवर एक फोटो उलटा पडला होता. तिने क्षणभर सागरकडे पाहिलं आणि त्याला thanks म्हणत तो खाली पडलेला फोटो उचलला.
सागर गेम खेळण्यातच मग्न होता. राणीने त्या फोटोकडे पाहिलं आणि ती पाहतच राहिली. राणीने अजयला फोटोत पहिल्यांदाच पाहिलं होतं. अजय फोटोत एवढा सुंदर होता की तिने त्या फोटोचं चुंबन घेतलं. ती तो फोटो आपल्या छातीला लावणार तेवढ्यात सागर म्हणाला, कोणाचा फोटो आहे ग? राणीने झटकन सागरकडे पाहिलं आणि ती एकदम गोंधळली. राणी चाचपडत त्याला म्हणाली, ते ते माझ्या माझ्या मैत्रिणीचा आहे. मग सागर म्हणाला, दाखव मला, तुझी मैत्रीण कशी आहे ते मला पण बघू दे ना. तेवढ्यात राणी तो फोटो लपवत पटकन म्हणाली, नाही नाही नको रे बाबा, त्या बिचाऱ्या सनमला सोडून तू हिच्या मागे लागशील. सागर खुर्चीतून उठला आणि राणीच्या जवळ येत पूर्ण कॉन्फिडन्सने बोलला, इम्पॉसिबल, मी सनमला कधीही सोडू शकत नाही, अगदी तिच्याही पेक्षा सुंदर अप्सरा भेटली तरीही. तेव्हा राणीने त्याला समजवलं, मानवी मन हे मेणबत्तीसारखं असतं दादा, ते वितळतच. मानवी चाल एवढी विचित्र आहे बघ, ती नेहमी श्रीमंती, सुख, पैसा, धन, दौलत आणि सुंदरता याकडे चाल घेते. सागरने तिच्याकडे बघून अल्पहास्य केले. तो लगेच बाहेर जाण्याची तयारी करत हसत तिला म्हणाला, होणारी भावी डॉक्टरीण ना तू, मला बोलायला थोडंच ऐकणार आहेस? खरं सांग का राणी, अगं तुझ्या बोलण्यातच निम्मे पेशंट बरे होतील बघ. बरं ते असू दे, मला राजेशच्या पार्टीला जायचंय, येतो मी. असं म्हणून सागर तिथून बाहेर पडला. राणीने पुन्हा दरवाजा आतून बंद करून घेतला आणि अजयचा फोटो आपल्या छातीशी लावून कवटाळला. सागर राणीला खोटं बोलून बागेत आला होता सनमला भेटायला. सागर आणि सनम बागेत एका बाकावर बसले होते. खूप वेळ झाला पण चर्चा सुरू झाली नव्हती. पहिली भेट, त्यातही ती बागेत, आजूबाजूला अनेक कपल्स. काय बोलायचं, कोणी बोलायचं, बागेतल्या पहिल्याच भेटीत सुरुवात कशी करायची याच विचारात दोघेही. सागरचं कधी राणी सोडून कुठल्या तरुणीबरोबर बोलणंही झालं नव्हतं आणि सनमच्या घरची संस्कृती तर अशी होती की आत्तापर्यंत सनमवर कधी कुठल्या तरुणाची सावलीसुद्धा पडली नव्हती. दोघेही प्रेमात नवखे. आपलं एकमेकांवर प्रेम आहे म्हणून बागेत भेटायला आलोय खरे, पण प्रेमाची सुरुवातीची मुलाखत कशी असते हे माहीत नसल्याने दोघेही फक्त लाजून एकमेकाकडे पाहत होते. लगेच सनम दुसरीकडे बघत आपल्या चुनरीचं टोक हाताच्या बोटाला गुंडळत होती. दोघांनीही अनोळख्या दुनियेत पहिल्यांदाच प्रवेश केला होता. वेळ खूपच झाला होता हे लक्षात घेऊन सागर अचानक म्हणाला, सनम, खूप सखोल मनाची आहेस तू, खूप विचार करतेस तू. तिने क्षणभर सागरकडे पाहिलं आणि म्हणाली, एकांतात खेळणाऱ्या एखाद्या लहान मुलाला खेळायला दुसरा मित्र भेटत नाही ना, तोपर्यंत त्याच्या खेळाला मजाच येत नाही. तिच्या या बोलण्यावर सागर थोडा गोंधळला. तिला म्हणाला, म्हणजे आपल्या मैत्रीचं तू खेळात रूपांतर केलंस. मग ती लगेच म्हणाली, प्रेम हाही एक खेळच आहे सागर. हा खेळ जिंकलो तरच आपण आयुष्याच्या परीक्षेला सामोरं जाऊ शकतो. आलेल्या प्रत्येक संकटाशी आपण सामना करू शकतो. मग सागरने तिला विचारलं की तुला काय वाटतं, माझी दहा बारा वर्षाची तपस्या वाया जाईल? नक्की तुला म्हणायचंय काय? सनमने त्याच्याकडे बघत अल्पहास्य केले आणि म्हणाली, तसं नाही रे, आपल्या प्रेमाला कोणाची दृष्ट लागता कामा नये. हे ऐकून सागर लगेच म्हणाला, का लागेल? नाही लागणार. विश्वास एक असं नातं असतं जे लबरासारखं ताणतं पण तुटत नाही. सनम, आपल्या दोघांचा एकमेकांवर विश्वास असेल ना तर या दुनियेतली कुठलीच ताकद आपल्याला वेगळं करू शकणार नाही. तू कोणताही विचार डोक्यात घेऊ नकोस, माझ्यावर विश्वास ठेव. मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुझ्यावर प्रेम करेन. हे सगळं ऐकत सनम फक्त त्याच्या डोळ्यात पाहत होती. त्याच्या डोळ्यात तिला त्याचा आत्मविश्वास, त्याचा प्रामाणिकपणा, त्याची तळमळ दिसत होती. सनमचेही मन आता हळूहळू त्याच्यावर विश्वास ठेवायला तयार झालं होतं. बागेत त्यांचा खूपच वेळ निघून गेला होता. मग सनम त्याला प्रतिसाद देत म्हणाली, ठीक आहे, पण आपण असं हे नेहमी बागेतच भेटायचं का? सागरने क्षणभर तिच्याकडे पाहिलं आणि हास्यस्मित करून तिला आपल्या कुशीत ओढलं. सागर तिच्या केसांवरून हात फिरवत तिला गोंजारत राहिला. म्हणाला, आपण संडेला नक्की किनाऱ्यावर जाऊ. सनम ओके म्हणाली आणि त्याच्या कुशीतून बाजूला झाली. त्याला म्हणाली, सागर आता खूप वेळ झालाय. यापूर्वी मी घराबाहेर एवढा उशीर कधीच थांबली नाहीये. आई बाबा काळजी करत असतील. सागर ओके म्हणाला आणि दोघेही तिथून उठून निघून गेले. आता सागर व सनम प्रेमात सक्सेस झाल्याने आणि दोघांनाही आपापल्या मनासारखे जोडीदार मिळाल्याने खूप खुश होते. आता दोघेही संडेची वाट पाहतायत. बघूयात संडेला काय घडतंय ते. पुढील भागात भेटूयात सागर व सनमसह किनाऱ्यावर. मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.